हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण आंब्याच्या पानाचे तोरण बघणार आहोत आणि हे तोरण कसे बनवायचे याची व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही मिळणार नाही. ह्याची व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. ही पानं कशी करायची खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर असे क्रिएटिव्ह काम करायला आवडत असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी खाण्याचं कापड आणि लोकर घेतलेले आहे, पण मी तुम्हाला अगोदर पान कसं करायचं हे सांगते. मी इथे कागद घेतलेला आहे आणि त्याची घडी घातलेली आहे आणि उंचीला मी 7 इंच घेतलेला आहे. 7चा मध्य घ्यायचा आहे आणि मध्यापासून आपण 1.5 इंच साईडला टाकणार आहोत. तुम्हाला जर जास्त लांब पान पाहिजे असेल तर तुम्ही 7च्या ऐवजी 7.5 इंच घेतलं तरी चालेल आणि वरती आपण 0.75 इंच घेणार आहोत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर परफेक्ट आंब्याचं पान पाहिजे असेल तर तुम्ही उंचीला वाढवलं तरी चालेल, पण शक्यतो रुंदीला वाढवू नका. आपण हे मेजरमेंट घडीवरती टाकायचं आहे. शेप देऊन झाल्यानंतर शेप आपण कैचीने कट करून घेणार आहोत. या शेपवरून मला एक गोष्ट आठवली. अशी कागदावरती शेप काढून वेगवेगळ्या पद्धतीची कमळाची फुलं दाखवली आणि त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद सुद्धा देत आहात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. जसे तुम्ही त्या व्हिडिओला प्रेम दिले तसेच ह्या व्हिडिओला सुद्धा प्रेम द्या. जास्त काही करायचे नाही, आवडल्यास एक लाईक करायचं आहे आणि फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायचं आहे बस. आपण कॅनव्हास घेतलेला आहे, त्यावरती हा शेप ठेवून घ्यायचा आहे आणि मार्किंग करून कॅनव्हास कट करून घ्यायचा आहे. मी कॅनव्हास पेपर एका साईडून फोल्ड करून एकमेकांवरती 3 गड्या ठेवल्या आणि त्यावरती हा शेप देऊन घेतलेला आहे. आपण एकमेकांवरती ठेवल्यामुळे आपल्या एका वेळी 3 पाकळ्या कट झाल्या. तुम्ही जर डिझायनर गळा बनवत असाल तर त्यामधून अशा पद्धतीचा कॅनव्हास शिल्लक राहतच, तर त्या शिल्लक राहिलेल्या कॅनव्हासमध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हे पानं काढू शकता. तुम्ही डिझाईनचा गळा बनवून झाल्यानंतर मध्ये जो आपला गळा शिल्लक राहतो तो फेकून न देता तसाच ठेवायचा आहे, जेणेकरून आपण असं काही क्रिएटिव्ह काम करतो त्यावेळी तो उपयोगी येतो. शिल्लक राहिलेला कॅनव्हासचा यूज तुम्ही या अगोदर कधी ऐकला नसेल, बरोबर ना? ते फक्त आपल्याच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. माझ्या एका वेळी 3 पाकळ्या कट करून झालेल्या आहेत. सेम याच पद्धतीने जेवढी तुम्हाला पानं पाहिजेत तेवढ्या पाकळ्या आपण कट करून घ्यायच्या आहेत. आता आपण या पाकळ्या कापडावरती कशा कट करायच्या हे बघूयात. पण या पाकळ्या आपण कापडावरती कापण्या अगोदर आपल्याला कापडावरती मार्किंग करायचे आहे. त्यासाठी आपण जो पेपरचा शेप दिलेला कागद होता तो कागद घ्यायचा आहे, कारण त्याला आपण बरोबर मध्यभागी घडी काढून घेतलेली होती, तर आपल्याला ही घडीची मार्किंग उपयोगी येणार आहे. कापडाच्या एका साईडला अर्ध पान बसेल एवढं अंतर सोडून आपण घडीवरती मार्किंग करायचे आहे. सेम त्याच पद्धतीने कापडाच्या ह्या साईडला सुद्धा अर्ध पान शिल्लक राहील आणि अजून अर्ध पान तयार होईल एवढं अंतर सोडून पुढे मार्किंग करायचे आहे.
म्हणजे काय, आपण कापड फोल्ड करून घडीवरती मार्किंग करत जायचं आहे. पण कापड फोल्ड करताना दुसरी पाकळीसुद्धा ते आपल्या अंतरामध्ये बसली पाहिजे, ह्या गोष्टीचा विचार करूनच आपण घडीची मार्किंग करून घ्यायची आहे. तर मी 8 मार्किंग केलेले आहेत, म्हणजे मी 8 पानं करणार आहे. तुम्हाला जेवढी पानं पाहिजेत तेवढी तुम्ही करू शकता. तुम्ही जर हे तोरण खास गुढीपाडव्यासाठी बनवत असाल तर तुम्हाला 10 ते 11 पानं लागतील. आपण ही आपली पानं अजून अट्रॅक्टिव्ह होण्यासाठी आपण याला लोकर लावणार आहोत. आणि जिथे आपण धागा घालतो तिथे नेहमीप्रमाणे धागा घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जिथे धागा घालतो तिथेच ही लोकर घालून घ्यायची आहे. पण आपण ही लोकर सुईमध्ये घातली नाही तर दोन्ही दाबांच्या मधून बाहेर काढलेली आहे आणि ही धागा सैल करून आपण ही लोकर तिथेच ठेवायची आहे. पण तुम्हाला एवढी मचमच नको असेल तर तुम्ही सरळ कापडावरती लोकर ठेवून डायरेक्ट शिलाई मारली तरी चालेल, तसंही जमतं. आपण फक्त धागा सुईमध्ये घातलेला आहे, लोकर सुईमध्ये घातलेली नाही. आपण धागा अशा पद्धतीने सैल करून पुढे घ्यायचा आहे आणि नंतर शिलाई मारायला सुरुवात करायची आहे. बरोबर आपण जी मार्किंग केली होती त्या मार्किंगवरतीच धागा ठेवायचा आहे आणि त्यावरती शिलाई मारायला सुरुवात करायची आहे. हे करताना मी सुद्धा पहिल्यांदाच करत होते, त्यामुळे मला सुद्धा अंदाज येत नव्हता की कशा पद्धतीने शिलाई मारायची आहे किंवा याला प्रॅक्टिस वगैरे काही गरज लागत नाही. मी सुद्धा हे पहिल्यांदाच करत होते, त्यामुळे मला सुद्धा हे पहिल्याच फेरीमध्ये जमलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हे पहिल्या फेरीमध्ये जमू शकतं. पहिल्यांदाच करत असताना सुरुवातीला 1-2 वेळा आपल्या मार्किंगच्या साईडला लोकर जोडली जाते, त्यामुळे आपण कापडावरती मार्किंग करताना लोकर जरा इकडे तिकडे झाली तरी आपल्या पाकळ्या कमी पडायला नको ह्या हिशोबानेच मधली मार्किंग करायची आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते की आपण कशा पद्धतीने ही शिलाई मारलेली आहे. हे बघा, लोकर सैल करून आपण पुढे पकडायची आहे आणि फक्त शिलाई मारत जायचं आहे. आणि मी ते येलो कलरचा लोकरला मॅचिंग असाच धागा घेतलेला आहे. हे बघा, आपल्या मार्किंगचे थोडं अगदी साईडला शिलाई जाते. हे सुरुवातीचे 1-2 वेळा तसं झालं, त्यानंतर बरोबर आपल्या मार्किंगवरती शिलाई आली. जरी आपल्या मार्किंगच्या साईडला शिलाई गेली तरी चालेल, फक्त आपली शिलाई सरळ असली पाहिजे ह्या गोष्टीची फक्त काळजी घ्यायची आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर खणाच्या कापडावरती अशा पद्धतीने हे करत असाल तर खणाचं कापड सरळ आहे की नाही ह्याची पूर्ण खात्री करूनच नंतर करायचं आहे. कारण मी कापड उलटसुलट चेक केलं होतं तरीसुद्धा कापड कसंच उलट झालं हे समजलंच नाही, त्यामुळे पूर्ण खात्री केल्याशिवाय आपण लोकर जोडायचीच नाही. आता आपलं एक्स्ट्राचं जे काही कापड असेल ते आपण कट करायचं आहे आणि फक्त जो आपण तयार केलेला पट्टा आहे तोच ठेवायचा आहे. अगोदर आपण खणाच्या कापडावरती पानं काढण्या अगोदर आपण अस्तरच्या कापडावरती पानं काढून घेऊयात, नंतर मग खणाच्या कापडावरती पानं काढून घेऊयात. हे बघा, अस्तरचा माझा केवढा छोटा तुकडा होता, त्यामध्ये आपल्या 3 पाकळ्या बसत होत्या. तर मी अस्तरची अशा पद्धतीने घडी घातली की एका वेळी आपल्या 3 पाकळ्या कट होतील.
आता अस्तरच्या घडीवरती आपण पानाचा कागद ठेवायचा आहे आणि मार्किंग करून आपण पानं कट करून घ्यायची आहेत. सेम याच पद्धतीने आपल्याला जिथे कापडावरती जागा असेल तिथे आपण पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, एवढ्या छोट्या कापडामध्ये सुद्धा मी अशा पद्धतीने पान काढून घेतलेलं आहे. पण आपण पान काढताना पान थोडंसं मार्किंगपेक्षा एक्स्ट्राच ठेवायचं आहे. आपण टेलर आहोत, ते सुद्धा क्रिएटिव्ह टेलर आहोत, त्यामुळे आपल्याला कुठेही मेन म्हणजे कापड वेस्ट करायचं नाही. मग ते अस्तरचं असो किंवा मेन पीसचा असो, जिथे आपल्याला जागा भेटेल तिथे आपण हे पान काढून घ्यायचं आहे. तर आता आपण हे मेन पीसवरती कशी पानं काढायची हे बघूयात. जिथे आपण ही लोकर लावलेली आहे तिथे बरोबर पानाची घडी ठेवायची आहे आणि साईडून मार्किंग करून घ्यायची आहे. जशी आपण मगाशी कापडावरती घडीची मार्किंग केली होती सेम त्याच पद्धतीने लोकरवरती पेपरची घडी ठेवायची आहे आणि साईडून आपण मार्किंग करून कापड कट करून घ्यायचं आहे. हे कापड अगदी तुम्ही एक सूत एक्स्ट्रा ठेवलं तरी चालेल किंवा कट टू कट कट केलं तरी चालेल. सेम याच पद्धतीने आपण बाकीची पानं काढून घेणार आहोत. आणि हो, चुकून माझ्या तोंडात सारखं पाकळी येते, त्यामुळे कुठे मी जर चुकून पाकळी बोलली असेल तर माफ करा. ही पानाची माझी पहिलीच व्हिडिओ आहे. पाकळ्याच्या आपल्या 4-5 व्हिडिओ झालेल्या आहेत, त्यामुळे जास्त करून पाकळ्याच तोंडात येत आहे. आता आपली मेन पीसवरती सगळी पानं कट करून झाल्यानंतर आपण आता या पाकळ्या कशा तयार करायच्या हे बघूयात, कारण आता आपली सगळी कटिंग तयार झालेली आहे. अगोदर आपण अस्तर घ्यायचं आहे, त्यानंतर उलट मेन पीस घ्यायचा आहे, नंतर आपण कॅनव्हास घ्यायचा आहे आणि अगदी साईडून आपण शिलाई मारायची आहे. आणि शिलाई मारताना आपली सुरुवातीची जी बाजू आहे ती ओपनच ठेवायची आहे, त्यावरती शिलाई मारायची नाही. तुम्हाला जर हे आंब्याच्या पानाचं तोरण पाहिजे असेल तर मला पर्सनली मेसेज करा किंवा मला इन्स्टाला मेसेज करा. इन्स्टाचा ID मी खाली देईनच तुम्हाला. मी जे अगोदर कमळाचे आसन बनवले त्याला खूप प्रमाणात मागणी होती, पण सगळे मला इथे कमेंट करत होते किंवा इथे पर्सनल नंबर मागत होते. पण हे सोशल मीडिया असल्यामुळे मी डायरेक्ट कमेंटमध्ये माझा पर्सनल नंबर मी देऊ शकत नाही, त्यामुळे प्लीज ताई मला समजून घ्या. तुमचं जर इंस्टाग्रामचं अकाउंट नसेल तर तुमच्या घरात कोणाचंही अकाउंट असेल त्याच्यावर मला पर्सनली मेसेज करून माझा नंबर मागितला तरी चालेल, पण इथे कमेंटमध्ये नंबर देणं मला योग्य वाटत नाही. तुम्हाला तर माहीतच आहे आजकाल किती फ्रॉडचे केसेस वाढलेले आहेत आणि अशामध्ये आपण सोशल मीडियावरती आपला डायरेक्ट नंबर शेअर करणं मला योग्य वाटत नाही, त्यामुळे तुम्ही मला समजून घ्याल अशी माझी अपेक्षा आहे. तर मी हे जे बोलते ते बरोबर बोलते की नाही हे खाली कमेंट करून नक्की सांगा मला. आपण पानावरती शिलाई मारून झाल्यानंतर जो आपण गॅप ठेवला होता त्या गॅपमधून अशा पद्धतीने आपण बोट घालायचं आहे आणि पान सरळ करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा म्हणजे तुम्हाला समजेल की आपण पान कशा पद्धतीने सरळ करून घेतलेलं आहे. आणि टोकदार वस्तूच्या मदतीने आपण ते पानाचं टोक व्यवस्थित असं बाहेर काढून घ्यायचं आहे.
आणि हो, तुम्ही शिलाई मारताना सुरुवातीच्या टोकाला जरा डबल शिलाई मारायची आहे, कारण आपण पान सरळ करताना सुरुवातीचं उसवण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवात करताना आपण डबलने सुरुवात करायची आहे आणि एंडिंगला पण आपण डबल शिलाई मारायची आहे. हे बघा, पान सरळ करून झाल्यानंतर आपण हाताने व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने आपण बाकीची सगळी पानं तयार करून घ्यायची आहेत. आता आपण ही पानं जोडण्यासाठी एक पट्टी तयार करून घ्यायची आहे. तर ही पट्टी तयार करण्यासाठी मी 14 इंच बाय 2.5 इंच असं कापड घेतलेलं आहे. हे 14 इंचाच्या माझ्या या 2 पट्ट्या तयार आहेत. माझ्याकडे अखंड कापड नव्हतं, त्यामुळे 14 इंचाच्या मी 2 पट्ट्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर अखंड कापड असेल तर डायरेक्ट तुम्ही 28 इंचाचं कापड घेतलं तरी चालेल, म्हणजेच 28 इंच बाय 2.5 इंच कापड घेतलं तरी चालेल, किंवा त्यापेक्षा थोडंफार कमी जास्त असेल तरी चालेल. तुम्ही 28च्या ऐवजी 20 किंवा 25 इंच घेतलं तरी चालेल. अगोदर आपण 14 इंचाची पट्टी जोडून घ्यायची आहे. त्यानंतर पट्टीच्या एका साईडून आपण शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण दुसऱ्या साईडून शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला कापड दोन्ही साईडला फोल्ड करून वेगवेगळ्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत. मी दर मंगळवारी शुक्रवारी असे शिलाई रिलेटेड व्हिडिओ बनवत असते आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसेच मार्केटमध्ये शिलाई रिलेटेड नवीन काय पॅटर्न आले तर सगळ्यात अगोदर ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. तसेच स्टिचिंग रिलेटेड खूप साऱ्या टिप्ससुद्धा सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. हे बघा, दोन्ही साईडून आपली शिलाई मारून पट्टी तयार आहे. आता आपण पट्टी फोल्ड करून 7 इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे. 7 इंचाच्या मार्किंगपासून पुढे आपण अशा पद्धतीने पानं लावायला सुरुवात करायची आहेत. पानं लावताना आपण अशा पद्धतीने ती एकमेकांवरती ठेवून जोडून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण जी दुसरी पट्टी तयार केली होती ती ह्याच्यावरती ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर मग हे आपलं तोरण तयार आहे. हे तोरण तुम्ही गुढीपाडव्याला वापरायचं आहे. तर हे तोरण तुम्हाला पुढच्या वर्षी वापरायचं नसेल तर आपण याचा यूज करणार आहोत. म्हणजे ह्या पानांचा आपण दरवाजासाठी कसं तोरण बनवायचं हे बघणार आहोत. बघितलं ना किती सोपी पद्धत आहे हे तोरण बनवायची. जरी तुम्ही नवीन असाल तरी तुम्ही सहज हे बनवू शकता आणि जर विकत घ्यायला गेलात तर मार्केटमध्ये खूप महाग भेटेल. त्यामुळे तुम्हाला जर हे तोरण आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा असं क्रिएटिव्ह तोरण नक्कीच बनवू शकतात. तर हे तोरण तांब्याला कसे बांधायचे, हे जे वरती पकडलेलं आहे तिथे हे तांब्याच्या तोंडाला बांधायचं आहे. हे अशा पद्धतीचं तोरण बनवून येत्या सणाला गुढीपाडव्याची शोभा अजून वाढवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.